श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, यावर्षी बावीस सप्टेंबर म्हणजेच वार सोमवार या दिवशी घटस्थापना झालेली होती. बघता बघता नवमी आणि दशमी जवळ आलेली आहे. यावर्षी अकराव्या दिवशी दसरा असल्यामुळे बऱ्याच जणांच्या मनात शंका असेल की घट कधी हलवायचे किंवा उठवायचे, नवमी कधी आहे, मंगळवारी की बुधवारी. बऱ्याच जणांकडे नवमीला घट हलवले जातात तर काहींकडे दशमीला हलवतात. आज आपण आजच्या व्हिडिओत दसरा अकराव्या दिवशी आल्यामुळे घट कधी हलवावे, नवमीला की दशमीला, किंवा नवमी कधी आहे, मंगळवारी की बुधवारी. नवरात्रीचे नऊ दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजेच कु आपल्या कुलदेवतेचे पूजन केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजेच देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. आता दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीची सांगता म्हणजेच घट हे कधी उठवायचे आहेत, त्याचबरोबर घटाला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, तो कोणत्या दिवशी दाखवायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीचे उपवास आहेत तर ते बरेच जणांचे नवरात्रीचे नऊ दिवसांचे म्हणजेच नवरत्नांचे उपवास करतात. तर हे नवरात्रीचे उपवास कधी सोडायचे आहेत, उपवास सोडताना काय खायचे आहे, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जी कडाकणी किंवा फुलहरा म्हणतात तर तो कधी बांधायचा आहे आणि सर्वात प्रथम घट कोणत्या दिशेला हलवायचे ही संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे देव आपण देवघरामध्ये घटी बसवलेले आहेत, तुमच्याकडे घट असो किंवा नसो, बरेच जण देव हे पानांवर बसवतात, विड्याच्या पानांवर बसवतात. तर हे देव कधी हलवायचे आणि देवपूजा जी आहे तर ती कधी करायची, अखंड दिवा जर आपण लावलेला असेल तर तो अखंड दिवा कधी उचलायचा. आणि त्याचबरोबर बरेच जण नव्याण्णव टक्के लोक या तीन चुका करतात, तर ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्यामुळे बघा आपल्याला या नवरात्रीचे संपूर्ण फळ हे प्राप्त होईल. तर या चुका कोणत्या आहेत, घट हलवताना तो पहिल्यांदा कोणत्या दिशेने हलवायचा आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी तुमची काही प्रश्न असतील तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला याची उत्तरे मिळून जातील. तर आता बघूया नवरात्रीची सांगता म्हणजेच घट जे आहेत तर ते आपल्याला कधी हलवायचे किंवा उठवायचे. तर यावर्षी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बुधवारी नवमी तिथी आहे, म्हणजेच महानवमी आहे. आणि महानवमीला एक ऑक्टोबरला बुधवारी हे घट उठत आहेत किंवा घट हलवले जाणार आहेत. आता जर तुमच्या घराची परंपरा असेल की नवमीला तुमच्या घराचे घट हलवले जात असतील तर एक ऑक्टोबरला बुधवारी महानवमीच्या दिवशी घट हलवले जाणार आहेत किंवा उठवले जाणार आहेत. आणि बघा, बऱ्याच घरांमध्ये अशी देखील पद्धत असते, बऱ्याच अशा भागांमध्ये अशी पद्धत असते की दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच दशमीला घट उठवले जातात, हलवले जातात. जर तुमच्या घराची किंवा भागाची अशी पद्धत असेल की दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जात असतील तर दोन ऑक्टोबरला म्हणजेच गुरुवारी विजयादशमी किंवा दसरा आहे, त्या दिवशी तुमची घराची जी पद्धत आहे तशी त्याप्रमाणे घट हलवा. जर तुमची अशी पद्धत असेल की महानवमीला घट हलवायचे तर एक ऑक्टोबरला बुधवारी नवमी नवमीला घट हलवायचे आहेत.
आणि जर दसऱ्याच्या दिवशी घट हलवण्याची पद्धत असेल तर दोन ऑक्टोबरला गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी घट हलवायचे आहेत. तर बघा, हे सगळ्यांना समजलंच असेल. आता बघूया घटाला नैवेद्य काय दाखवायचा. आता घट ज्या दिवशी हलवतात किंवा ज्या दिवशी घट उठवले जातात त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. बऱ्याच घरांमध्ये पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि तो नैवेद्य घट हलवताना घटाला दाखवला जातो. आता बघा, घट उठवताना किंवा तुम्ही जर घट दसऱ्याच्या दिवशी उठवणार असणार तर हा पुरणपोळीचा नैवेद्य दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. घट हलवायच्या आधी आपल्याला तो नैवेद्य घटाला दाखवायचा आहे आणि तोच नैवेद्य कुळाचाराप्रमाणे बनवला जातो. त्याचबरोबर पुरणाचे दिवे बनवले जातात. पुरणाच्या दिव्याने आरती केली जाते आणि नंतर घट हलवला जातो. आणि नंतर आपल्याला अष्टमीचा उपवास असू द्या की नवमीचा किंवा नऊ दिवसांचे उपवास असू द्या, हे उपवास यानंतर सोडले जातात. त्यामुळे आणि पुरणाच्या स्वयंपाकाव्यतिरिक्त जर तुमच्याकडे तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या रूढी परंपरेप्रमाणे अजून कोणता पदार्थ बनवण्याची पद्धत असेल तर तो पदार्थ तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही बनवू शकता आणि तो दाखवू शकता. काहींकडे मेथीची भाजी किंवा तांदुळाची भाजी आणि भाकर याचा नैवेद्य घटाला व देवांना दाखवला जातो. मग त्याच भाजीने उपवास सोडला जातो आणि नंतर तुमचे जे घट आहेत ते तुम्ही हलवू शकता. आता इथे पुरणाचे दिवे बनवण्याबाबत सुद्धा प्रश्न येतो की पुरणाचे दिवे किती बनवायचे, तर इथे सुद्धा तुमच्या कुळाचाराप्रमाणेच तुमच्या घराण्याची जी पद्धत असेल तर ती तुम्हाला त्याप्रमाणे अकरा, एकवीस असे दिवे बनवू शकता. तर हे दिवे बनवून झाल्यावर दिवे लावून घ्यायचे आणि या दिव्याने देवीची आरती करून घ्यायची आणि मग घट हलवायचा आहे. जर समजा तुम्हाला काही कारणामुळे पुरणपोळी करणे शक्य नसेल तर तुम्ही कोणताही गोड पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवू शकता. अगदी खिरीचा नैवेद्यसुद्धा किंवा गोड शिरासुद्धा करू शकता. घट उठवताना गोडच नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. अगदी काही शक्य नाही तर दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तर आता बघूया की घट हलवताना काय करायचं. जेव्हा आपण घट हलवत असतो त्यावेळेला आपल्या कुलदेवतेचा जय जयकार करायचा असतो. कुलदेवतेचे नामस्मरण करायचे असते. घट पाच वेळेस उचलून खाली ठेवायचा आहे, पण देवीचं नामस्मरण आवर्जून केलं पाहिजे. तर या प्रकारे घट हलवायचा आहे आणि थोडासा घट उत्तर दिशेला सरकवून ठेवायचा आहे. आता नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा ते पाहूया. तर यावर्षी महाअष्टमी म्हणजे शारदीय नवरात्रीची आठवी माळ जी आहे ती तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. महानवमी म्हणजे शारदीय नवरात्रीची नववी माळ, तर ती एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आलेली आहे. आणि महादशमी म्हणजेच दसरा जो आहे तो दोन ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी आलेला आहे.
आता तुमच्याकडे उठता बसता उपवास करण्याची पद्धत असेल आणि तुमच्याकडे उठतानाच उपवास किंवा पारण्याचा उपवास हा महाअष्टमीला म्हणजे शारदीय नवरात्रीच्या आठव्या माळेला करण्याची पद्धत असेल तर तो उपवास यंदा तीस सप्टेंबर मंगळवारी करून एक तारखेला बुधवारी तो उपवास सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे महानवमीचा उपवास करण्याची जी पद्धत असेल म्हणजे नवव्या माळेला तर तो उपवास तुम्हाला एक ऑक्टोबर रोजी करायचा आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी गुरुवारी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला सोडायचा आहे. घट हलवल्यानंतर, घट उठवल्यानंतर उपवास सोडावा. उपवास सोडताना आपल्याला जास्त मसालेदार किंवा तिखट पदार्थ, तेलकट पदार्थ खाणे टाळायचे आहे. उपवास सोडताना सात्विक अन्न असलेले पदार्थ खायचे आहेत. जर तुम्ही पुरणपोळी घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेली असेल किंवा जो काही पदार्थ घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेला असेल तर तोच पदार्थ तुम्ही उपवास सोडताना खायचा आहे किंवा जो गोड पदार्थ घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेला आहे तो पदार्थ सर्वात आधी तुम्हाला खायचा आहे आणि नवरात्रीचा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना तुम्ही भाजी पोळी, आमटी, तांदूळाची भाजी, मेथीची भाजी, शक्यतोवर हिरव्या पालेभाज्या खायच्या आहेत. नैवेद्य बनवताना त्यात कांदा लसणाचा वापर करायचा नाही, कारण कांदा लसूण तामसी पदार्थांमध्ये मोडले जातात. यासोबतच मसुराची डाळ व वांगे यासारखे पदार्थ देखील उपवास सोडताना खायचं टाळायचं आहे. लिंबूचा वापर करणे किंवा खाणे देखील टाळायचं आहे.
आता बघूया कडाकणी म्हणजेच फुलोरा कधी करायचा आहे.
कडाकणी किंवा फुलोहरा हा गोड पदार्थापासून बनवला जातो. यामध्ये गव्हाचं पीठ व गूळ एकत्र करून त्याच्या पुऱ्या बनवल्या जातात आणि यासोबतच वेणी, फणी, जोडवे, कुंकूचा करंडा यासारखे वेगवेगळे सौभाग्याचे अलंकार असे पदार्थ बनवले जातात आणि ते देखील देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. त्याचबरोबर कडाकणी असेल तर गोड पुरी असतेच, त्यांची माळ देखील देवीला अर्पण केली जाते, तो नैवेद्य दाखवला जातो. तर हा कडाकणीचा नैवेद्य पाचव्या माळेला दाखवला जातो. काही ठिकाणी सप्तमीला तर काही ठिकाणी अष्टमीला दाखवला जातो, तर काही ठिकाणी महानवमीला दाखवला जातो. ज्याप्रमाणे तुमच्या घराची पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्हाला कडाकणी किंवा फुलोरा बनवायचा आहे आणि त्याप्रमाणे त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुमच्या कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन ही कडाकणी किंवा फुलोहरा अर्पण करू शकता. आता ज्या पद्धतीने तुमच्या घराची पद्धत आहे तुम्ही त्याप्रमाणे करू शकता. आता देव हे कधी हलवायचे किंवा उठवायचे किंवा देवपूजा कधी करायची, तर बघा, देव हे नवमीच्या दिवशी नाही तर दशमीच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याला देव हलवायचे आहेत. आणि जे देव आपण पानांवर बसवलेले असतात ते पानं आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचे आहेत आणि मग देवांची पूजा करायची आहे.
त्यानंतर बघा, जो घट आहे त्यातलं पाणी तुळशीला टाकायचं आहे आणि थोडंसं घरात शिंपडायचं आहे, कारण नऊ दिवसात त्या पाण्यामध्ये देवी तत्व उतरलेलं असतं. त्यामुळे आपल्यावर कुलदेवतेचा आशीर्वाद राहावा म्हणून ते पाणी आपल्या संपूर्ण घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे. आता ज्या सर्व माळा तुम्ही घटाला घातलेल्या आहेत व विड्याची पाने, पूजा वगैरे सर्व साहित्य वाहत्या पाण्यात टाकायचं आहे. आता जो अखंड दिवा आहे तो उचलून थोडा बाजूला ठेवायचा आहे. बाजूला म्हणजे आपल्या देव्हाऱ्याजवळच ठेवायचा आहे, पण तो दिवा विझवायचा नाही. तो दिवा जो आहे तो हाताने किंवा फुंकर मारून विझवायचा नाही, तो त्याचा त्याचा आपोआप विझला पाहिजे. ही काळजी स्त्रियांनी आवर्जून घेतली पाहिजे. त्यासाठी दसऱ्याच्या दोन दिवस आधीपासूनच दिव्यात तेल टाकणे बंद करावे, म्हणजे जेणेकरून आपला अखंड दिवा जो आहे तो दसऱ्याच्या दिवशी आपोआप विझला पाहिजे. आता ही सर्व माहिती तुम्हाला नक्कीच कळाली असेल. तर आता तुमच्याकडे घट कधी हलवले जातात मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.